पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे राजे भोसले यांच्या हस्ते भरोसा सेल इमारतीचे उद्घाटन पोलीस अधीक्षक कार्यालयातील लातूर भरोसा सेल अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष इमारतीचा लोकार्पण सोहळा एकतीस जानेवारी रोजी पार पडला पोलीस अधीक्षक कार्यालय लातूर येथील भरोसा सेल व अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष एच टीयू साठी बांधण्यात आलेल्या भरोसा या इमारतीचा उद्घाटन पार पडलं यावेळी जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे अधीक्षक अभियंता डॉ सलीम शेख यांच्यासह पोलीस अधिकारी पोलीस अंमलदार सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने पळून गेलेल्या मुलामुलींचा भारताच्या विविध ठिकाणी शोध घेऊन त्यांना पालकांच्या स्वाधीन करण्यात आला आहे तसेच भरोसा सेलकडून सन दोन हजार चोवीस या वर्षात कौटुंबिक कलहाच्या आठशे तीन प्रकरणांपैकी चारशे एक्क्याण्णव प्रकरणात समेट घडवून आणून त्यांचे कुटुंब तुटण्यापासून वाचवलं आहे अशी माहिती देण्यात आली यावेळी समेट घडवून आणलेले दाम्पत्य ज्येष्ठ नागरिक ए व भरोसा सेलचे पोलीस अधिकारी अमलदार सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांचा पाहुण्यांच्या हस्ते सन्मान मार्गदर्शनपर भाषणामध्ये पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी लातूर पोलिसांकडून ज्येष्ठ नागरिकांसंदर्भात समाधान व्यक्त करून, हो करून पुस्तकाचे कौतुक करून लातूर पोलिस दलात शुभेच्छा दिल्या सदरची भरोसा ही इमारत जिल्ह्याच्या डीपीडीसी फंडातून मंजूर करून सार्वजनिक बांधकाम विभाग कडून तयार करण्यात आली असून आज अधिकृतरित्या इमारतीचे लोकार्पण करण्यात आले कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचे स्वागत पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे यांनी केलं आभार प्रदर्शन पोलीस उपाधीक्षक गृह श्री गजानन भातलवंडे यांनी मांडले तर सूत्र संचालन सहाय्यक श्री दयानंद पाटील यांनी केले आधी उपस्थित होते रक्तातील लावा आजही उपाळत आहे आमच्या रक्ताची लावा आजही उपाळत आहे दोन्ही भाऊ दोन हत्तीच बोल आहे आणि आमच्या मनातील छत्रपती शिवाजीराजा आज जीवंत आहे त्यांचा विचार निश्चितपणानं आपल्या मार्गदर्शनामध्ये जिल्हा पोलीस दल पुढे याबद्दल मी निश्चित आपल्याला या ठिकाणी त्याचबरोबर आज जिल्हाधिकारी महोदय वर्षा ठाकूर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत या ठिकाणी मनपूर्वक असा आभार आहे त्यांनी आम्हाला डीपीडीसी मधून फंड उपलब्ध करून दिलाय यापुढे सुद्धा तशी गरज जिल्हा पोलीस दलाला भासणार आहे मी मॅडमचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो त्याचबरोबर सलीम शेख साहेब साहेब डी यांच या ठिकाणी मनपूर्वक असं आभार व्यक्त करतो जिल्हा नियोजनाचे रेड्डी सर असतील त्याचबरोबर जिल्हा प्रशासनाला भरीव असं सहकार्य कायमच मिळालेलं आहे त्यांचंही मनपूर्वक या ठिकाणी जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं आभार आहे सावंत साहेब देवा डेप्य इंजिनियर सावंत साहेब त्याचबरोबर इलेक्ट्रिकचे डेप्युटी इंजिनियर निंगणे साहेब या इमारतीच्या बांधकामामध्ये ज्या महत्वाची भूमिका आपल्याकडे स्टुडंट सिटी आहे सर इथून मुलींचं आणि मुलांचं पडून जाण्याचं प्रकरण जे आहे ते भरपूर मोठ्या प्रमाणात आहे तर यासाठी हा सेन्सिटिव्ह विषय असल्यामुळे हो यासाठी डेडिकेटेड टीम आपल्याकडे काम करत का असते मागच्या महिन्यामध्ये डिसेंबरमध्ये आपण ऑपरेशन मुस्कान इथे कार्यान्वित केलं होतं ऑपरेशन मुस्कानच्या अंतर्गत आम्ही ऑल ऑफ ऑपरेशन करतो ज्यामध्ये जेवढ्या मिसिंग मुली आहेत त्या वर्षीच्या त्यांना शोधण्याचा ऑल ऑफ प्रयत्न त्या पूर्ण एका महिन्यामध्ये करण्याचा आमचा मानस असतो त्यामध्ये फोर्टी नाईन गर्ल्स आणि चाईल्ड यांना आपण रिकवर पूर्ण भारत भरामधून केलेला आहे काही बाहेरच्या राज्यात होते काही बाहेरच्या डिस्ट्रिक्ट होते यामध्ये पूर्ण टीमने मेहनत करून फोर्टी नाईन टोटल चिल्ड्रन आपण रिकवर केलेले पूर्ण वर्षभरामध्ये एकशे बत्तीस चिल्ड्रनला रिकवर करून आपण त्याच्या त्याच्या पॅळेचं स्वाधीन केलेलं आहे मी मनापासून माननीय पालकमंत्री मोदय त्याबरोबर मान्य कलेक्टर मॅडम ज्यांनी या पूर्ण उपक्रमाला आम्हाला साथ दिलेली आहे फंड्स आम्हाला डी पी डी प्रोव्हाइड केलेले आहेत एस सी साहेब त्यांची पूर्ण टीम त्यांनी एकदम सुंदररीत बांधकाम आम्हाला करून दिलेलं आहे प्रकारे आमची गरज होती त्या प्रकारे त्यांनी आम्हाला करून दिलं त्याचं मनापासून मी धन्यवाद करतो आणि त्यांनी जो हातभार आम्हाला लावलेला आहे तसाच हातभार पुढेही आम्हाला कायम राहील याची मला खात्री आहे कार्यक्रम आपल्याकडे घेणार मी दयानंद पाटील होतो त्यावेळेस प्रॉब्लेम्स होतात आणि ज्युमेन डेलिकन्सी त्याच्यामधून पण वाढते त्या प्रकरणाला हँडल करण्यासाठी सेपरेट बिल्डिंग ही महत्वाची असते त्याच्यामध्ये अनेक वेळेस भरोसा असेल जो आहे तो एसके ऑफिसचा पार्ट असतो किंवा कोणत्या असतो बट या भरोसा सेला हॅन्डल करण्यासाठी से डेडिकेटेड स्टाफ नसतो जो ट्रेन असायला पाहिजे तो ट्रेन स्टाफ आपण इथे कार्यान्वित केलेला आहे त्याचबरोबर के सेपरेट बिल्डिंग सेपरेट काउन्सिलिंग सेशन इथे चालू असतात दिवसाला पंधरा ते वीस इथे काउन्सिलिंग रोज कपोर्स शिव झाले त्याचबरोबर याच बिल्डिंगमध्ये ज्येष्ठ नागरिक सेल आपण या वर्षी स्थापन केलेला आहे सिनियर सिटीजनचा जे गरज आहे ते या नवीन युगामध्ये फार वेगळे आहे अनेक सिनियर सिटीजन आमच्याकडे येतात त्यावेळेस की आम्हाला स्कूल नीट सांभाळत नाही मुलगा गेट सांभाळत नाही किंवा प्रॉपर्टी भाकळण्याचा प्रयत्न आमचा मुलगा करत आहे हे जे प्रकरण आहेत यांना जर का तुम्हाला हँडल करायचं आहे तर फार केअरफुली हँडल करणं गरजेचं आहे त्यामुळे काउन्सिलिंगची फार जास्त गरज असते सिनियर सिटिझन्स सेल आपण इथं स्थापन केलेले आहे या वर्षीत आपण हा सेल स्थापन केलेला आहे आता आपण जवळपास बारा प्रकरण आपल्याकडे आहेत ते बाराच्या बारा प्रकरण आपण सक्सेसफुली सोडवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे ज्यावेळेस सिनियर सिटीजन्स आपल्याकडे येतात हो त्यामुळे तडजोड होते तर एकदम चांगली गोष्ट आहे हो ज्याचा हो तडजोड होत नाही तर त्यांचे राईट्स काय आहेत सिनियर सिटीजन्स च्या अंतर्गत मेंटेनन्स ऍक्टच्या अंतर्गत पुढे काय काय करू शकता याच्याबाबत सविस्तर माहिती आणि त्यांना लीगल गायडन्स आपण इथे देत असतो तसंच हे चांदोबा वगैरे जे पुस्तक आपले लहान तसंच आज या दामिनीचं हे केलंय त्याच्यामध्ये लहान मुलांपासून ते काय काय घटना घडतात कस आपण लहान मुलांनी पण थोडं केलं पाहिजे किंवा आपल्याला शाळेमध्ये पब्लिक मध्ये आपण जातो जावल त्यावेळेला आपल्याला जो स्पर्श केला जातो तो चांगला आहे का वाईट आहे हे लहान मुलांच्या पण लक्षात आलं पाहिजे आणि जर कोणी वाईट असं हे केलं तर त्यांनी आई वडिलांना सांगितलं पाहिजे किंवा असं अशी घटना कोणाकडून तरी माझ्या माझ्यावर माझ्या मदत झाली आहे आणि या सगळ्या गोष्टी या इन्स्पेक्टर नामिनी या पुस्तकामध्ये आपल्या लातूर पोलिसांनी उचलून ह्याचा पण आपण आपल्या मराठी शाळांमध्ये पण आपण निघतोय सगळ्या शाळांमध्ये पण आपण हे पुस्तक जे आहे ते मुलांना उपलब्ध करून देतोय त्यांच्यासाठी आणि ह्याचा उपयोग नक्कीच त्या मुलांना कायदा थोडाफार लहान वयामध्ये समजण्यासाठी या पुस्तकाचा उपयोग शंभर टक्के होईल याची नक्कीच मला खात्री आहे परत एकदा आज अधिकृतरित्या आपल्या भरोसा सेलचं उद्घाटन झालं हे जाहीर करतो आणि एस पी साहेब त्यांचे सर्व सरकारी त्याचबरोबर भरोसा सेलचे सर्व असणारे अधिकारी आणि सर्व कर्मचारी सगळ्यांना पुढच्या त्यांच्या कामकाजासाठी त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो माध्यमातून हे मात समाज सुधारण्याचं आणि समाजाला एक समाज ज्या समाजापुढे काही गोष्टी असतात ज्या उघड बोलू शकत नाहीत असे प्रश्न दुःख येणार आहेत त्यामुळं संवेदनानं किंवा संवेदनशीलपणे या सगळ्या गोष्टी आपण पुढे सोडवत राहाव्यात ही एक अपेक्षा व्यक्त करतो आणि आमदार जय हिंद जय महाराष्ट्र चारशे एक्क्याण्णव केसेस सोडवलेल्या आहेत म्हणजे आतापर्यंत आचरण हे जेव्हा तसा मोठा आकडा आहे आणि पुढे सुद्धा केंद्राचं असंच काम चालू राहील मुंडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हे आपला एक वेगळा ठसा महाराष्ट्र पोलिस दलामध्ये उभे होतील याची मला शंभर टक्के खात्री आहे त्याचबरोबर आज इन्स्पेक्टर दामिनी ही पुस्तिका सुद्धा इथं तयार करण्यात आली मला परवा एस पी साहेबांनी दाखवली याच्यामुळे आपण लहानपणी पुस्तक वाचायचो जो आपण लहानपणी गोष्टी जी दुसऱ्या वाचायचो त्याच्यातनं आपल्याला बरंच काही शिकायला मिळायचं मला तर मेळा वाटवत आहे की बऱ्यापैकी इतिहास जो मला बघायला मिळाला तो त्या अमोल चित्रकथा ज्या याच्या लहानपणी त्या अमोल चित्रकथांना बऱ्यापैकी इतिहास किंवा जी काही श्री कृष्णाच्या गोष्टी रामायणाच्या गोष्टी कारण ते उत्सव वाचायला नाही